मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून मोठी बातमी. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा जल्लोष. मुंबईसह महाराष्ट्रामध्ये ठाकरे यांनी जिंकलेल्या 31 पैकी 27 जागी उद्धव ठाकरेंचा भगवा झेंडा. मित्रांनो, या घडीची मुंबईसह महाराष्ट्रातून आलेली ही सगळ्यात मोठी घडामोड. उद्धव ठाकरेंचा आवाज होतोय बुलंद, तर महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीचे एकनाथ शिंदे यांना जबर धक्का. मित्रांनो, काय घडलंय, सविस्तर बातमी जाणून घेऊयात. उद्धव ठाकरे यांनी जवळजवळ 29 जागी आपला भगवा फडकलाय. 27 जागी भारतीय जनता पार्टीने एकनाथ शिंदे यांचा दारुण पराभव झालाय, तर अजित पवारांना देखील एकही जागा नाही. नेमकं काय घडलं? मित्रांनो, महाराष्ट्रात नगरपालिका, नगरपंचायत निवडणुकांच्या अगोदर उद्धव ठाकरे यांची शिवसेना सुसाट, तर महाराष्ट्रात ठाकरेंची मुसंडी. सविस्तर बातमी जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये काय घडतंय? मित्रांनो, पडद्याच्या पाठीमागे तर नेमकं काय घडलंय? भाजपने एकनाथ शिंदे यांना अजित पवारांना सत्तेच्या बाहेर फेकून देण्याची केलेली भाषा. मित्रांनो, सविस्तर बातमी बघूया. आपण जर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर आपण नक्कीच खालील खाली कमेंट बॉक्समध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शेवटी अशा प्रकारची कमेंट करून महाराष्ट्रात ठाकरेंचा आवाज बुलंद करा. मित्रांनो, नक्कीच प्रतिक्रिया द्या. महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागापर्यंत उद्धव ठाकरे पोहोचले आहेत ते आता आपण बघून घेऊया. नक्कीच प्रतिक्रिया द्या. सध्याची महत्त्वाची बातमी म्हणजे मित्रांनो, उद्धव ठाकरेंचा आवाज महाराष्ट्राच्या ग्रामीण भागासह शहरी भागामध्ये बुलंद होत आहे. उद्धव ठाकरेंना संपविण्याचा घाट घातलेल्या सगळ्याच राजकीय नेत्यांना आता मात्र उद्धव ठाकरेंनी आश्चर्यचकित करून ठेवलेलं आहे. ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी सुरू असलेली सगळ्यात मोठी रांग महाराष्ट्रात होती, परंतु सध्या प्रवेश बाजूला सारत उद्धव ठाकरेंच्या या विजयाची चर्चा सबंध महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सुरू असल्याचं सध्या आपल्याला जाणवतंय आणि ठाकरेंच्या या बुलंद आवाजाने महाराष्ट्र देखील तशाच प्रकारचा पुढे जाताना दिसतोय. महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकांच्या प्रत्येक मन, प्रत्येक शिवसैनिकांच्या आणि सगळ्यांच्याच मनामध्ये आज महाविकास आघाडी आहे. उद्धव ठाकरे आहेत हे पुन्हा एकदा शिक्कामोर्तब होते. रागाच्या भरातमध्ये एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंना सोडले, मात्र आता उद्धव ठाकरेंची उणीव, त्यांची कमतरता एकनाथ शिंदेना जाणवू लागली आहे. यापुढचं राजकारण कसं करायचं, यापुढच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना सोबतीला कसं घ्यायचं हे सध्या भारतीय जनता पार्टी जवळून आता ठाकरेंना जवळ करण्याचा प्रयत्न करते. दुसरीकडे पाहायला गेलं तर दुसरीकडे उद्धव ठाकरे आता भाजपला जवळ करू नयेत अशा सूचना देत आहेत. इकडे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा दारुण पराभव त्यांच्या खूप मोठ्या जिव्हारी लागलाय. मित्रांनो, या राजकीय बातम्या पुढे जात असतानाच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा आजचा झालेला विजय, एकूण 16 जागांवरती ठाकरेंनी जो भगवा फडकलाय हा भगवा आपणाला खूप पुढे घेऊन जातोय. महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून मुंबईमध्ये ही निवडणूक होत असताना आता मात्र महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात ठाकरे यांचं भगवे वादळ उभं राहिलंय का, अशी सध्या शक्यता निर्माण झाली आहे. आणि या भीतीपोटी भारतीय जनता पार्टीला मात्र खूप मोठा जबर धक्का बसलाय. कारण की महाराष्ट्रामध्ये 40-50च्या वरती आमदार असताना उद्धव ठाकरेंचा विजय कसा काय होऊ शकतो, हे आता त्यांना समजलं आहे. सबंध गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत सगळ्याच क्षेत्रामध्ये भाजपची सत्ता आहे, म्हणून भाजपा एकतर्फी कारभार करण्याचा पाहते. परंतु भाजपा आजही ठाकरेंना घाबरते हे महाराष्ट्रातलं कोणीही नाकारू शकत नाही. महाराष्ट्रातला व्यक्ती देखील नाकारू शकत नाही. ठाकरे संपलेले, ठाकरेंचे पक्षीय चिन्ह, आमदार, मंत्री सगळे घेऊन गेले तरी देखील ठाकरेंना घेतल्याशिवाय भाजपला पुढे जाता येत नाही. हेच महाराष्ट्राच्या राजकारणातील सगळ्यात मोठं ठाकरेंचं ब्रीदवाक्य म्हणजे महाराष्ट्र. मित्रांनो, बघूया आता सविस्तर. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा कुठे झालाय सर्वात मोठा विजय, तर एकनाथ शिंदेंना आणि भाजपला कसा बसला जबर धक्का. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या नगरपालिका, नगरपंचायत निवडणुकांच्या अगोदर सहकारी पतसंस्था आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका जोर धरू लागल्या आहेत. आणि या निवडणुकांमध्ये महाराष्ट्राच्या निमशहरी भागाचं राजकारण पुन्हा एकदा फिरताना दिसतंय. गावकऱ्यांचा संपूर्ण तोल हा तालुक्यांमध्ये असतो. तालुका जिंकला की गावातील सगळीकडेच आपल्याला सुख वातावरण होतं. अशाच प्रकारे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने हा विजय संपादित केल्यामुळे मराठवाड्यामध्ये बीड, जालना, संभाजीनगर या 3 जिल्ह्यातील झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकांमध्ये तीनही जागी भारतीय जनता पार्टीचा दारुण पराभव झालाय. मात्र ज्या ठिकाणी एकनाथ शिंदे यांचे मंत्री, एकनाथ शिंदे यांचा आमदार आहेत, त्या भागात भाजपचा दारुण पराभव झाला आहे आणि शिंदेना आता तिथे भोपळाही फोडता आला नाही. त्यामुळे आमदार आणि मंत्री काय करतायत असा सवाल त्यांच्यावरती केला जातोय. मात्र उद्धव ठाकरेंनी शिवसैनिकांच्या जोरावर हा संपूर्ण गड काबीज केल्यामुळे पुन्हा एकदा शिवसेना मराठवाड्यामध्ये आगेकूच करते हे पुन्हा एकदा सिद्ध होतंय. मित्रांनो, हा विजय 31 जागांपैकी 29 जागी उद्धव ठाकरेंचा भगवा निर्धार सांगतोय आणि ठाकरेंच्या शिवसैनिकांचा जल्लोष एकच सांगतोय, मराठवाड्यामध्ये आजही ठाकरेंची शिवसेना नंबर 1 वर आहे. मुंबईमध्ये देखील आता होऊ घातलेल्या सहकारी पतपेढीच्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोन्ही बंधू एकत्र होत आहेत. इथे देखील ठाकरेंचा 17 पैकी 17 जागांवर झालेला फूड कोर्टमध्ये विजय हा देखील महाराष्ट्रासाठी, मुंबईसाठी, आगामी निवडणुकीसाठी खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, एकंदरीत महाराष्ट्राचं राजकारण जर पाहायला गेलं तर उद्धव ठाकरेंनी काल मिळवलेला हा दणकेबाज विजय हा भाजपला आणि शिंदेना धडकी भरवणारा ठरू शकतो. आणि याच विजयामुळे उद्धव ठाकरेंचा आवाज महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा बुलंद करत आहेत. महाराष्ट्र त्यांचा आवाज बुलंद करतोय हे देखील निश्चित आहे. आपणही उद्धव ठाकरेंच्या पाठीशी उभे आहात का? खाली एक प्रतिक्रिया द्या, कमेंट करा. कारण की महाराष्ट्राचं राजकारण आता उद्धव ठाकरेंच्या भोवती फिरत आहे. उद्धव ठाकरेंना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करा अशी महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातून, शहरी भागातून एकच आर्तहाक सध्या सामान्य शेतकऱ्यांची निघते. कारण की ठाकरे हेच महाराष्ट्राचे संपूर्ण कारभार पाहणारे पहिले मुख्यमंत्री होते. बाकीच्या मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना दुखावल्याचे सध्या शेतकरी सांगता आहेत. यामुळे आगामी नगरपालिका आणि नगरपंचायत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पाठीमागं सबंध महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी उद्धव ठाकरेंच्या पाठीशी उभे राहावे असे आवाहन सध्या शेतकरी नेते करू लागलेत.
मित्रांनो, हा विजय उद्धव ठाकरेंसाठी उभारी देणारा आहे. हा विजय शिवसेनेसाठी उभारी देणारा आहे आणि शिवसेनेत देखील निष्ठावान कडवट शिवसैनिकांना जागा लढवायला मिळाल्यामुळे ते देखील आनंदात आहेत. एकंदरीत महाराष्ट्राचं राजकारण हे पुन्हा एकदा ठाकरे यांच्याभोवती फिरते हे आता जवळजवळ निश्चित बनलं आहे. मित्रांनो, हीच बुलंद आवाजाची ताकद ठाकरेंनी आगामी काळामध्ये जर अशीच ठेवली तर पुढे मात्र उद्धव ठाकरे खूप मोठे राजकीय नेते बनतील आणि देश देखील ताब्यात घेतील अशी शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रातून सुरुवात करून उद्धव ठाकरे देशाच्या तख्तावर बसतील हा देखील अंदाज सध्या राजकीय नेते व्यक्त करू लागलेत. याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्रात पुन्हा ठाकरे राज या मताशी आपण सहमत आहात का? प्रतिक्रिया द्या.